एकामागोमाग एक अशा एकूण चार केसमध्ये अडकवून तुरुंगात डांबण्यात आलेले लय भारी न्यूजचे संपादक तुषार खरात यांची तब्बल 102 दिवसांनी अखेर मंगळवारी जामिनावर मुक्तता झाली आहे. न्यायालयाने त्यांचा जामीन मंजूर करताना मंत्री जयकुमार गोरे आणि पोलिसांवर गंभीर ताशेरे ओढले आहेत. अट्रोसिटी, खंडणी, विनयभंग अशा केसेस टाकून तुषार खरात यांना तुरुंगात टाकण्यात आले होते. पोलिसांच्या या कारवाईचा मुंबई मराठी पत्रकार संघाने त्यावेळी तीव्र शब्दात निषेध केला होता. जामीन दिल्याबद्दल पत्रकार तुषार खरात यांनी न्यायालयाचे आभार मानले आहेत. न्यायालय सत्याचीच बाजू उचलून धरते, हे माझ्या प्रकरणातून स्पष्ट झाल्याची भावना तुषार खरात यांनी व्यक्त केली.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.